स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या आधीच बरीच काही उलथापालथ मुंबईमध्ये होऊ लागलेली आहे. मित्रांनो, मित्र हो, उद्धव साहेब आम्हाला परत यायचंय, एकदा आम्हाला पदरात घ्या असा आवाज आता मातोश्रीच्या आजूबाजूला येऊ लागलेला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर असल्यामुळं सगळ्याच राजकीय पक्षांनी आपली शक्ती वाढवण्याचा नेटाने प्रयत्न सुरू केलेले आहेत. इतर पक्षातील माजी नगरसेवक अथवा अन्य पदाधिकारी आपल्या पक्षात कसे येतील किंवा त्यांना कसं आणता येईल यासाठी बघा साम दाम दंड भेद सगळं काही वापरून प्रयत्न सुरू केलेले आहेत. भाजपासाठी तर बघा मुंबई महापालिका निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे, कारण या महापालिकेवर भाजपाचा आधीपासून डोळा आहे. इथली सत्ता काबीज करणं हे भाजपाचं जुनं स्वप्न आहे. दुसरीकडं एकनाथ शिंदे यांचा गट आटापिटा करताना दिसतोय. एकतर त्यांनी उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडलीच, पण त्यानंतर सुद्धा उद्धव ठाकरे शिवसेनेचे बहुसंख्य माजी नगरसेवक आपल्या गटामध्ये ओढून घेतले कुठल्याही प्रकारानं, साम दाम दंड भेद. पण जेव्हा राज आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीच्या हालचाली सुरू झाल्या ना, तेव्हापासून शिंदे गटात गेलेले काही माजी नगरसेवक आता अस्वस्थ झालेले आहेत. ठाकरे बंधू जर एकत्र झाले तर महापालिका निवडणुकीमध्ये आपला निभाव लागणार नाही याची जाणीव सुद्धा यापैकी अनेक मंडळींना झालेली आहे. शिंदे गटात जाऊ पाहणारे काही माजी नगरसेवक या सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेत, आढावा घेत अजून जागेवर थांबलेले आहेत काही जण. आणि अशा परिस्थितीमध्ये शिंदे गटात गेलेली काही माजी नगरसेवक आहेत ना, आता उद्धव ठाकरे यांच्याकडे ते परत येऊ पाहत आहेत. उद्धव साहेब आम्हाला पदरात घ्या. त्यातल्या पंधरा नगरसेवकांनी ठाकरे सेनेशी संपर्क करीत आम्हाला परत घ्या असं साकडं घातलं हो. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या नेत्यांची बघा आज एक बैठक सुद्धा झाली आणि परत येऊ इच्छिणाऱ्या या नगरसेवकांना पक्षात घ्यायचं की नाही घ्यायचं याच्यावर सुद्धा चर्चा झाली. काहींच्या मते गद्दारांना पक्षात परत घेतलं जाऊ नये, तर काहींच्या मते ज्या ज्या प्रभागामध्ये आपल्याकडे प्रबळ उमेदवार नाहीत अशा ठिकाणी यांचा विचार करायला हरकत नाही.